नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय भूगोल त्यातील दुसऱ्या धड्याची प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. सूर्य, चंद्र व पृथ्वी. प्रश्न क्रमांक पहिला, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. उत्तर, चंद्र सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. उत्तर, पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी व सूर्य असा क्रम असतो. 3. पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. उत्तर, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा लंबवर्तुळाकार आहे. 4. चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेला एकदाच छेदते. उत्तर, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेची 2 वेळा छेदते. 5. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. उत्तर, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे अयोग्य आहे. 6. चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. उत्तर, चंद्र पृथ्वीशी अपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. सर्वांसाठी सूचना आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओंच्या पुढील अपडेट्स मिळतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, योग्य पर्याय निवडा. सूर्यग्रहण. जर दिलेल्या पर्यायांचा जर विचार केला तर आपल्याला पर्याय क्रमांक आ उत्तर मिळणार आहे. पुढील प्रश्न, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. अ, आ, ई असे 3 पर्याय दिलेले आहेत, तर त्यातून आपल्याला आ उत्तर मिळणार आहे. 3. चंद्राची अपभू स्थिती, पर्याय क्रमांक ई उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पुढील तक्ता पूर्ण करा. तपशील, वैशिष्ट्ये, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, तिथी, दिवस, चंद्रग्रहणाची वेळ लिहायची आपल्याला थोडक्यात, पौर्णिमा का अमावस्या. या सर्व तक्त्याचं उत्तर खाली दिलेलं आहे, ते आपण व्यवस्थित उत्तर पाहूया. तपशील, वैशिष्ट्ये, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, तिथी, दिवस, पौर्णिमा उत्तर आहे. सूर्यग्रहण अमावस्या, स्थिती चंद्र, पृथ्वी, सूर्य, सूर्यग्रहणामध्ये पृथ्वी, चंद्र, सूर्य. ग्रहणांचा प्रकार खग्रास चंद्रग्रहण, खंडग्रास चंद्रग्रहण. सूर्यग्रहणाचे 3 प्रकार आहेत, खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण, कंकणाकृती सूर्यग्रहण. खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी चंद्रग्रहणामध्ये 107 मिनिटे असतो, सूर्यग्रहणामध्ये 7 मिनिटे 20 सेकंद असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आकृती काढा व नावे लिहा. पहिली आकृती खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण, दुसरी खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. दिलेल्या दोन्हीही आकृती खाली दिलेल्या आहेत. पुस्तकात पण त्या आकृत्या व्यवस्थित दिलेल्या आहेत. पहिली आकृती खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण, यामध्ये पृथ्वी, चंद्र, सूर्य असा क्रम असतो. पुस्तकात सुद्धा व्यवस्थित ही स्पष्ट आकृती दिलेली आहे. आता आपण दुसरी आकृती पाहू. खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण, यामध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र असा क्रम आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला, दर अमावस्या व पौर्णिमेला चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? उत्तर, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. ग्रहाची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशचा कोन करते. परिणामी प्रत्येक परिभ्रमणादरम्यान चंद्र पृथ्वीच्या परिभ्रमण प्रतलाला 2 वेळा छेदतो. अजून पुढे याच प्रश्नाचं उत्तर आहे. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत 0 अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो 180 अंश असतो. असे असले तरीही प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्य, चंद्र व पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाहीत. म्हणूनच प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला ग्रहणे होत नाहीत. प्रश्न क्रमांक 2, खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवायास येते? उत्तर, सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र येण्याने चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. अशा स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात. म्हणून दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. अशी सावली दोन प्रकारांनी पडते. मध्यभागात ती दाट असते तर कडेच्या भागात ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. अशी स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण होय. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो, तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते, ते खंडग्रास सूर्यग्रहण होय. पुढील प्रश्न, या प्रश्नातील तिसरा, ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. उत्तर, सूर्यग्रहण व चंद्रग्रहण या फक्त खगोलीय स्थिती आहेत. यात शुभ अशुभ असे काहीही नसते. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे. अशा अवकाशीय घटना नेहमी घडत असतात. या घटना घडण्यामागे कोणतेही दैवी कारण नसते. ग्रहणामागे दैवी कारणे आहेत ही एक अंधश्रद्धा असून ती चुकीची आहे. पुढील प्रश्न, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर, सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक आहे, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. पुढील प्रश्न, उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? उत्तर, उपभूस्थितीत खग्रास सूर्यग्रहण होईल. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 1 ते 5 संपूर्ण उत्तरं पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.